नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत गोळ्यांचं पिठलं. अचानक घरी पाहुणे आले की मदतीला धावून येणारं पिठलं हा गृहिणींचा भरवशाचा गडी आहे. पिठलं आपण अनेक प्रकारे करतो, जसं ओतलेलं पिठलं, तेलावरचं पिठलं, भाज्यांचं पिठलं. आज आपण गोळ्यांचं पिठलं करणार आहोत. हे गोळ्यांचं पिठलं सगळ्या पिठल्यांमध्ये सर्वात जास्त चवदार लागतं. चला तर सुरुवात करूया सोपं, झटपट आणि चवदार गोळ्यांचं पिठलं. गोळ्यांचं पिठलं करण्यासाठी ना मी हे साहित्य घेतलेलं आहे. हे 1 वाटी मी बेसन घेतले, तेल, मीठ, कोथिंबीर, राई, जिरं, हिंग, हळद, लाल तिखट, साखर आणि हा ठेचलेला लसूण आहे. मी ना मध्यम आचेवरती हे एक पॅन ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण हे 1 वाटी बेसन घेतलेले आहे ते भाजून घेणार आहोत. आपण हे बेसन कोरडंच भाजून घेणार आहोत. 2-3 मिनिटं फक्त भाजायचं, जेणेकरून त्याचा कच्चेपणा जाईल. आता हे असं का करायचं, तर भाजलेलं बेसन असेल तर पिठलं तळायला चिटकत नाही. मी कोणत्या रेसिपीज केलेल्या तुम्हाला आवडतात, पारंपरिक की फ्युजन असलेल्या रेसिपीज तुम्हाला आवडतात, ते तुम्ही कमेंट करून मला जर कळवलं तर मला आनंद होईल. आपलं बेसन आता भाजून झालेलं आहे. बेसनाचा सुवास सगळ्या घरभर पसरलेला आहे. आता मी गॅस घालवते. पिठल्याला फोडणी देण्यासाठी मध्यम आचेवरती मी ही कढई ठेवलेली आहे आणि ही कढई तापली की मग आपण त्याच्यामध्ये तेल घालूया. तेल एक साधारण 3 चमचे मी टाकलेलं आहे. तेल तापलं की प्रथम आपण त्याच्यामध्ये राई घालूया. राई छान अशी तडतडू दे. राई तडतडली की मग त्याच्यामध्ये जिरं टाकूया. जिरं छान फुलू दे. पिठलं पचायला जरा कठीण असतं, कारण ते बेसन असतं ना, म्हणून आपण थोडंसं हिंग घालूया.
आणि आता त्याच्यामध्ये आपण 7-8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, अशा ओबडधोबड ठेचलेल्या आहेत फक्त. लसणाचा स्वाद पिठल्याला खूप छान येतो, म्हणून जरा लसणाच्या पाकळ्या जरा जास्त टाकायच्या. मी साधारण 8-9 टाकलेल्या आहेत. लसूण जरा सोनेरी रंगावर येऊ दे. लसूण सोनेरी रंगावर आलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हळद घालूया आणि त्याच वेळेला आपण हे जे लाल तिखट घेतलेलं आहे 1 चमचाभर ते घालू आणि लगेच त्याच वेळेला आपण त्याच्यामध्ये पाणी घालायचं. मी 3 वाट्या पाणी घालते त्याच्यामध्ये. 1 वाटी मी बेसन घेतलेलं म्हणून 3 वाट्या मी पाणी घातलेलं आहे. हळद आणि लाल तिखट फोडणीमध्ये टाकल्याबरोबर लगेचच पाणी टाकायचं, नाहीतर काय होतं माहिती आहे, लाल तिखट आहे ना फोडणीमध्ये जळतं आणि मग आपल्या पिठल्याला चांगला रंग येत नाही. आता छान हे पाणी उकळू दे. गॅसची फ्लेम जराशी वाढवते. आधी आपण त्याच्यामध्ये मीठ घालूया. मी छोटा अर्धा चमचा मीठ घालते. एक चिमूटभर मी साखर घालते. साखरेने पिठल्याला चव खूप छान येते. तुम्हाला साखर आवडत नसेल तर नाही घातली तरी चालेल, पण साखर घातली तर पिठलं खूप छान खमंग लागतं. आपल्या फोडणीच्या पाण्याला आता उकळी आलेली आहे. तर आता काय करायचं, तर आपण हे भाजलेलं बेसन आहे ना ते मुठीत घ्यायचं आणि फोडणीच्या पाण्यामध्ये सोडायचं आणि त्याच वेळेला दुसऱ्या हाताने हे ढवळून घ्यायचं पीठ, भरभर भरभर सोडायचं सगळं आणि गुठळ्या होणार नाही याची दक्षता आपण घ्यायची.
आपलं सगळं पीठ घालून झालेलं आहे फोडणीतल्या पाण्यावरती आणि आपल्या खाली करपणार नाही आणि गुठळ्या होणार नाहीत ह्याची दक्षता मात्र आपण घ्यायची. त्यासाठी आपलं जे स्पॅच्युला किंवा चमचा, पळी जी असेल त्यांनी दाबून दाबून गुठळ्या मोडण्याचा प्रयत्न करायचा. सगळ्या गाठी नाही मोडणार, पण जेवढ्या मोडता येतील तेवढ्या आपण मोडायच्या. आपल्या पिठल्याचं नावच गोळ्यांचं पिठलं आहे, त्यामुळे आपल्या सगळ्या गाठी नाही मोडल्या जाणार, पण जेवढ्या मोडतील तेवढ्या मोडायच्या. पिठल्यावर झाकण ठेवूया आणि 3-4 मिनिटं झाकून दणदणीत वाफ घेऊया आपल्या पिठल्याला. एक 4-5 मिनिटं झाले, झाकण काढूया आपण आता. पिठल्यावरती आपल्या तरी पण आलेली आहे. आणि मी हे 4-5 मिनिटं झाकून ठेवलं होतं ना, तेव्हा सुद्धा मी दोनदा झाकण काढून मी हे ढवळलेलं आहे. नाहीतर काय होतं, खाली पिठलं लागतं, त्यासाठी वरचेवर पिठलं ढवळणं गरजेचं आहे. पिठलं शिजल्याचा सुवास पसरलेला आहे. आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर वरून टाकूया. सुंदर दिसतंय ना आपलं हे पिठलं. तुम्हाला पिठलं सैल हवंय की घट्ट हवंय ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठरवा, पण मला एकदम जास्त घट्ट आवडत नाही, तर मी हे थोडं सप्तळ असतानाच गॅस घालवणार आहे. पिठलं थंड जसं होत जातं तसं ते घट्ट घट्ट होत जातं, म्हणून थोडं सैल असतानाच आपण गॅस घालवायचा. आता काय करायचं माहिती आहे, दुसऱ्या गॅसवरती मी हे तेल गरम करून ठेवले, तर ह्या पिठल्याला आपण वरून तडका देणार आहोत. तर मी सुक्या लाल मिरच्यांचे तुकडे घालते, कढीपत्ता घालते आणि ही गरम फोडणी आपण या पिठल्यावरती, गोळ्यांच्या पिठल्यावरती घालणार आहोत. आणि लगेच झाकण देऊन ठेवणार आहोत, म्हणजे फोडणीचा दम आपल्या गोळ्यांच्या पिठल्याला लागेल. 2-3 मिनिटांनी हे गोळ्यांचं पिठलं आपण सर्व करणार आहोत.
अतिशय कमी साहित्यातलं आपलं खमंग गोळ्यांचं पिठलं तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.